मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी कधी नव्हे तो दौरा सुरू केलेला आहे. त्यांना असं मधी मधी पर्यटन करावं लागतं. राज ठाकरेंनी सोलापूरमधून काही विधानं करून मराठवाड्यात शिरल्यानंतर त्यांना दोन तीन जिल्ह्यात अक्षरशः बंदी घातल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. परभणीमधून ते आपला नियोजित कार्यक्रम रद्द करून थेट त्यांनी छत्रपती संभाजीनगर गाठलं आणि संभाजीनगरमध्ये आपला नेहमीचा पत्रकार परिषदेचा आवडता कार्यक्रम त्यांनी घेतला आणि पत्रकारांशी बोलत असताना, मन की बात करत असताना त्यांनी जेम्स लेन प्रकरणाचा संदर्भ घेतला, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्यावर जातीवादाचा आरोप केला आणि अजित पवारांना जातीवादी नाहीत असं सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न केला. हे सगळं जे काय आहे किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी जे काय भाष्य केली त्याच्यावर ते अतिशय बाळबोध स्वरूपाचं बोलत होते. समाजशास्त्र किंवा महाराष्ट्राचा या देशाचा जाती संस्थेचा इतिहास त्यांना माहीत नसावा. चातुर्वर्ण व्यवस्थेचं समर्थक या देशामध्ये आणि राज्यामध्ये कोण आहे राज ठाकरेंनी जरा माहिती करून घ्यावी. प्रबोधनकार ठाकरेंची पुस्तकं या संदर्भातली आहेत ती आपण जरा वाचून बघावीत आणि मग शरद पवारांच्यावर आरोप करावेत. आदरणीय शरद पवार साहेबांनी कधीही कुठलीही जातीवादाची भूमिका घेतल्याचा पुरावा द्यावा, कधी जातीय मेळावा घेतल्याचा पुरावा द्यावा. मणिपूरची सारखी घटना घडू शकेल अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली असं शरद पवार साहेब बोललेले असताना मणिपूर घडेल आणि त्याच्यावर आपण उलटसुलट वक्तव्य करता. राज ठाकरे हे जरा फेकाफेकी करण्याचं जरा बंद करा आणि आदरणीय शरद पवार साहेबांची बदनामी करून स्वतःला मोठं होता येणार नाही, स्वतःची रेषा मोठी करा ही तुम्हाला विनंती आहे. राज्य संस्थेमध्ये आपण काम करत असताना जरा इतिहास माहिती करून घ्यावा. या महाराष्ट्रामध्ये जेव्हा मंडल आयोगाची अंमलबजावणी शरद पवार साहेबांनी केली आणि ओबीसींना आरक्षण मिळालं तेव्हा काँग्रेसला ओबीसी समाज आता साथ देईल, पुढच्या काळामध्ये राजकीय पाठबळ देईल म्हणून ही भीती तत्कालीन भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना वाटली आणि तत्कालीन पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी माळी धनगर वंजारी असा माधव नावाचा फॉर्म्युला काढला आणि जातीचे मेळावे घ्यायला सुरुवात केली. त्याची परंपरा आजही मराठवाड्यात सुरू आहे. आपण भगवानगडावर मेळावे, त्याच्या आधी नारायणगडावर मेळावे होत होते. हे ओबीसी मेळावे किंवा माधवचे मेळावे कोण घेत होतं? राज ठाकरेंनी जरा हे तपासून बघावं आणि मग जातीवादाचे भाष्य करावीत. जातीच्या संघटना कोणी निर्माण केल्या याचंही भाष्य करावं. आणि जेम्स लेनबद्दल बोलता, जेम्स लेन तुमचा लाडका दिसतोय. जेम्स लेननी जे जिजाऊंच्या बद्दल वक्तव्य केली राज ठाकरे ती तुम्हाला वाचायला मिळाली नाहीत का? आणि वाचली असतील तर तुम्हाला ती मान्य आहेत का? जिजाऊंचा अवमान करणं जेम्स लेननी हे तुम्हाला मान्य आहे का? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. राज ठाकरे आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलला, आरक्षणाबद्दल तुम्हाला काहीही माहिती नाही. आरक्षण, सामाजिक न्याय, समता, बंधुता, न्याय याच्यावर एखादी सभा आपण कधीतरी घ्यावी. समता म्हणजे काय, सामाजिक न्याय म्हणजे काय, आरक्षण म्हणजे काय याच्यावर एकदा सभा घ्यावी ही तुम्हाला आमची मागणी आहे.